हाय गाईज, नमस्कार, शुभ सकाळ. तर माझा मुलगा पण सकाळ सकाळी पूजा करायला लागलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. तर ही त्याची रोजचीच असते, पण आज त्याने सुट्टी घेतलेली आहे. त्याचं काही स्कूलमधलं काम बाकी आहे, तर ते करायचं होतं त्याला. तर मग स्कूलमध्ये गेल्यानंतर पूर्ण दिवस स्कूलमध्येच जातो, चार वाजता त्याला यायला. तर मग त्याचं काम होतं बाजारात, त्याच्यामुळे त्याने आज सुट्टी घेतलेली. तर पाहू शकताय तुम्ही, पूजा झाली त्याची. त्याच्यानंतर मी फुलं काढली आणि छान अशी देवाला लावलेली आहेत फुलं. तर फुलं पाठीमागे आवाऱ्यात आवारामध्ये असतात, तर तो काही जात नाही काढायला, तर मी काढून आता पूजा केली आहे. तर चला या चहा बिस्किट खायला ब्लॅक टीसोबत. तर तुम्हाला तर माहिती आहे, हे आपलं रोजचंच आहे ब्लॅक टी. या लवकर ब्लॅक टी खायला, बिस्किट खायला. चला तर आता माझी कामं आवरून घेतलेली, भांडी आवरली मी, छान कपडे वगैरे धुतले आणि मग बाहेरचं आपलं सर्व साफसफाई करून घेते, छान अशी कचरा वगैरे काढून. तर झाडं असल्यामुळे कचरा रोजच असते, तुम्हाला तर माहिती आहे. तुमच्याकडे जर झाडं असतील तर तुम्हाला माहितीच असेल की किती कचरा होते. तर हे आहे माझं आवार. तर चला आपण आज आपल्या झाडावरून छान असं गारगार हिरवागार कढीपत्ता काढूया. तर इकडे पाहू शकते किती कढीपत्त्याची झाडं आहेत माझ्याकडे. तर ही बघा, पावसामध्ये खूप छान हिरवीगार झाली आणि नवीनसुद्धा झाडं आलेली आहेत त्याला. तर हा आहे कढीपत्ताचं झाड आणि मी छान तिखट दाल बनवणार आहे, त्याच्यासाठी कढीपत्ता काढायला आलेली आहे मी आवारामध्ये माझ्या. तर पाहू शकताय कसा आहे निसर्ग हा, खूप छान वाटते ना हिरवागार. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर आणि नक्की रोज कोण पाहत असेल व्हिडिओ तर त्यांनी नक्कीच मला कमेंट करा की माझं व्हिडिओ कसं होतोय आणि कुठपर्यंत पोचलेला आहे माझं व्हिडिओ, ते सुद्धा मला कळेल. तर तुम्ही कमेंट करत नाही, कमेंट करून सांगा, मलाही काहीतरी आयडिया येणार. तर पाहू शकता इकडे झाडं बघा माझ्या आवारामधली. <clears throat> चला तर इकडे माझी दाल रेडी झालेली आहे आणि मी भाकरी बनवलेली आहे ज्वारीची. आणि तर पाहू शकता आता डाळी दाल तिखट बनवलेली आहे. तर मुलं पाहू शकता जेवायला बसलीत, मी सुद्धा जेवण करणार आहे आता. भात बनवलेला आहे, अंड्याचं पोळी बनवलेली आहे दोघांना आणि ह्या छोटूनी माझ्या घेतलेली आहे चपाती आणि मी घेतलेली आहे भाकरी. आणि इकडे मोठ्याला माझ्या भाकरी आवडत नाही जास्त, तर त्यांनी घेतलेला आहे भात. तर चला मग जेवायला या. कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. फॉलो अँड सबस्क्राईब पहिलं करा. चला लवकर लवकर करा, सबस्क्राईब करा लवकर. Bye bye, tata.